ओम साई राम, ओम साई श्याम, राधे राधे कृष्णा हरे साई राम.
शिर्डीचे साईबाबा आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज ह्यांच्यामध्ये नेमका काय संबंध आहे, ह्यांचं काय नातं आहे, ते आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. त्याच्यापूर्वी सर्व स्वामी भक्तांचं आणि सर्व साई भक्तांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. तर चला मंडळी, आता आपण बघूया की अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आणि शिर्डीचे साईबाबा यांच्यामध्ये नेमकं काय नातं आहे. तर मंडळी, असं म्हणतात की नदीचं मूळ आणि देवाचं कूळ हे शोधायचा प्रयत्न करू नये, ते कितीही शोधलं तरी सापडत नसतं. परंतु तरीही काहीतरी माहिती घेऊन अभ्यास करून व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करतो. तर चला मंडळी, आता आपण बघूया की शिर्डीचे साईबाबा आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांच्यामध्ये नेमकं काय नातं आहे. तर मंडळी, एक सैनिक होता जो सैन्यामध्ये काहीतरी लेखनिकाचं काम करायचा, हिशोब ठेवायचं काम करायचा. थोडक्यामध्ये आपण त्याला शिपाई म्हणूया. तो शिपाई आपल्या मुलाला घेऊन नेहमी स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी यायचा. स्वामींवरती त्याचा पराकोटीचा विश्वास होता, उत्कट अशी भक्ती होती. आणि हे सगळं पाहून अगदी स्वामी समर्थ महाराजसुद्धा भारावून गेले आणि त्याच्यावरती प्रसन्न झाले. कायम त्याच्यासोबत स्वामी माऊलीचा आशीर्वाद होता आणि तोही भक्त मोठ्या श्रद्धाभावाने तो शिपाई आपल्या मुलाला सोबत घेऊन स्वामी महाराजांचे दर्शन घडवण्यासाठी यायचा. आणि असंच एकदा त्याला एक तार गेली, त्याच्यामध्ये असं सांगितलेलं होतं की लवकरात लवकर अक्कलकोटला जावे आणि स्वामी समर्थ माऊलींच्या चरणी लीन व्हावे. कारण स्वामी समर्थ महाराज या पृथ्वीवरती त्यांचा असणारा हा जो सदेह देह आहे, हा जो साकार देह आहे, हा देह त्यागत आहेत आणि समाधीस्थ होत आहेत. त्याला फार दुःख झालं आणि तो आपल्या मुलाला घेऊन नेहमीप्रमाणे तातडीनं अक्कलकोटला जाण्यासाठी निघाला. अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर बघतो तर काय, संपूर्ण अक्कलकोट अगदी दुःखाच्या यातनेनं नाहून निघालेलं होतं. प्रत्येक स्वामी भक्ताच्या काळजामध्ये हुरहुर लागलेली होती की ती स्वामी माऊली आता आपल्याला सोडून जाणार. स्वामी समर्थ महाराज हा देह त्यागत आहेत आणि समाधीस्थ होत आहेत. हा जो भक्त आहे, हा शिपाई आहे, हा फार अगदी दुःखी होऊन गेला आणि गर्दीमधून मार्ग काढत आपल्या मुलाला हातामध्ये धरत स्वामी समर्थ माऊलींच्या पुढे गेला. स्वामी समर्थ महाराज त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये, त्या वटवृक्षाच्या बुंध्यापाशी बसलेले होते, अगदी ध्यानास्थ बसलेले होते.
सगळे भक्त मंडळी दुःखाने विव्हळत होते. पूर्णपणे अगदी स्मशान शांतता पसरलेली होती. प्रत्येकजण तोंडाला हात लावून अंतःकरणामधलं आपलं दुःख जे आहे ते सोसण्याचा प्रयत्न करत होता. स्वामी समर्थ महाराज ह्या शिपायाकडे बघतात, त्याच्या त्या आणलेल्या मुलाकडे बघतात आणि बोलतात, काय रे आलास का? यावेळी तो जो शिपाई आहे त्याला रडू आवरत नाही. त्याच्या डोळे पाणावतात आणि म्हणतो की स्वामी माऊली, तुम्ही हा देह त्यागत आहात, समाधीस्थ होत आहात, आता आम्ही कुणाच्या आश्रयाला यायचं सांगा ना. तेव्हा स्वामी समर्थ महाराज त्याला जवळ बोलावतात आणि आपल्या पादुका देतात आणि सांगतात, याची नित्य सेवा कर, अगदी श्रद्धाभावाने या पादुकांची पूजा कर. तर बघा मंडळी, नेमकं शिर्डीचे साईबाबा आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांच्यामध्ये काय नातं आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. तर तो जो शिपाई आहे स्वामी समर्थ महाराजांचा भक्त, याला स्वामी समर्थ महाराज आपल्या पादुका देतात आणि त्याची सेवा करायला सांगतात. आणि पुढे त्याला असंही सांगतात की तू शिर्डी नावाच्या ठिकाणी जा, शिर्डी म्हणून एक गाव आहे, तिथे तुला माझं अवतार रूप मिळेल, असं त्या निष्ठावंत भक्ताला स्वामी समर्थ महाराज सांगतात. आणि तो जो शिपाई आहे, सैन्यामध्ये काहीतरी कारकूनचं लिखाणकाम करणारा, हिशोब ठेवणारा, तो जो स्वामी सेवेकरी आहे तो आपल्या मुलाला घेऊन स्वामींच्या आज्ञेप्रमाणे शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी जायला निघतो. आणि जात असताना मंडळी त्याच्यासोबत त्याचे दोन ब्राह्मण मित्र असतात. एकाचं नाव असतं नाना जोशी आणि दुसरा जो असतो त्याचं नाव आहे लक्ष्मण पंडित, स्वामी लक्ष्मण पंडित. तर ह्या दोन ब्राह्मणांना सोबत घेऊन, आपल्या मुलाला सोबत घेऊन तो अगदी शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी जातो. आणि जात असताना त्याचे दोन ब्राह्मण मित्र आहेत का, त्या मित्रांच्या मनामध्ये कुठून तरी शंका शिरते, शंकेची पाल चुकचुकते. प्रवासामध्ये असताना त्यांना काहीतरी शिर्डीच्या साईबाबांबद्दल थोडीशी अपुरी माहिती ऐकायला भेटते. कोणीतरी त्यांना सांगतं की शिर्डीचा साईबाबा, तुम्ही जिथे निघाला आहेत का शिर्डीला, तो जो साईबाबा आहे तो अगदी फकीर माणूस आहे आणि तो एक पागल मुसलमान आहे. ही गोष्ट त्या ब्राह्मणांना समजते. तेव्हा त्यांच्यामध्ये कुजबूज सुरू होते की आपण तर एवढे विद्वान, आपण तर एवढे विद्वान पंडित ब्राह्मण आणि आपण त्या एका पागल मुसलमानाच्या समोर जायचं आणि त्याच्यासमोर मस्तक टेकून त्याचं दर्शन घ्यायचं, हे आपल्याला शोभणारं नाही. आपण किती विद्वान आहोत. अशा पद्धतीनं त्या ब्राह्मणांमध्ये कुजबूज सुरू झाली.
असे करत करत ते शिर्डीपर्यंत जाऊन पोहोचले. शिर्डीपर्यंत जाऊन पोहोचल्यानंतर हा जो शिपाई आहे, हा शिपाई, त्याचा मुलगा आणि हे दोन ब्राह्मण शिर्डीच्या साईबाबांच्या जवळ गेले. जी द्वारकामाई आहे शिर्डीच्या साईबाबांची, त्या ठिकाणी गेले. तिथे गेल्यानंतर हे जे दोन ब्राह्मण आहेत हे थोडेसे पाठीमागेच राहिले. हा शिपाई आपल्या मुलाला घेऊन शिर्डीच्या साईबाबांच्या समोर गेला. साईबाबांचं मनोभावे दर्शन घेतलं, डोळे भरून त्या शिर्डीच्या साईबाबांना बघितलं आणि काय आश्चर्य मंडळी, तो जो शिपाई आहे त्याच्या डोळ्याला प्रत्यक्षपणे त्या शिर्डीच्या साईबाबांच्या रूपामध्ये साक्षात अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज दिसत होते. अगदी त्याला गहिवरून आलं की आपल्या गुरुमाऊलीने, स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलं होतं त्याला की तू शिर्डीला जा, तिथे तुला माझं अवतार रूप बघायला भेटेल. आणि ह्या शिपायाच्या नजरेमध्ये मात्र शिर्डीला गेल्यानंतर शिर्डीच्या साईबाबांच्या रूपामध्ये त्याचे स्वामी समर्थ महाराज त्याला दिसत होते. त्या मुलांना आणि त्यानं दर्शन घेतलं, परंतु हे जे दोन ब्राह्मण आहेत हे थोडेसे दूरच्या अंतरावरती थांबले आणि तिथून या शिर्डीच्या साईबाबांना बघत होते आणि एकमेकांमध्ये कुजबुजत होते की काय फकीर माणूस आहे, काय बावळट माणूस आहे, हा एक पागल मुसलमान आहे आणि हा जो आपला मित्र आहे हा शिपाई या मुलाला घेऊन त्याच्यासमोर डोकं टेकायला गेला आहे, आपल्याला हे जमणार नाही, असं ते एकमेकांमध्ये दोन ब्राह्मण बोलत होते. तो जो केशव नाईक नावाचा स्वामी भक्त आहे त्याला आणि त्याच्या मुलाला साईबाबा दर्शन देतात, आशीर्वाद देतात आणि नंतर साईबाबा त्याच्यासोबत आलेल्या त्या दोन ब्राह्मणांकडे बघतात आणि त्यांना म्हणतात, अरे फार तुम्ही विद्वान आहात, पंडित आहात, हम तो फकीर आदमी है, म्हणजे मी साधा फकीर माणूस, तुम्हाला लाज वाटते ना माझ्याजवळ यायची, असू द्या तुम्ही तिथेच थांबा. आणि काय आश्चर्य मंडळी, ते जे साईबाबा आहेत ते दिव्य असा साक्षात्कार घडवून आणतात आणि मग मात्र हे जे दोन ब्राह्मण आहेत हे शुद्धीवरती येतात. साईबाबा कोणी साधारण माणूस नाही हे त्यांच्या लक्षामध्ये येतं. तर मंडळी, आता लगेच आपल्याला एका गोष्टीचा उलगडा होणार आहे की शिर्डीचे साईबाबा आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज नक्की कोण आहेत, यांच्यामध्ये काय नातं आहे. ते जे दोन ब्राह्मण आहेत ते थोडेसे मग पुढे जातात आणि पुढे गेल्यानंतर त्या केशव नाईक नावाचा जो स्वामी भक्त आहे त्याला शिर्डीचे साईबाबा सांगतात की जा, ती दोन चार कडुनिंबाची पानं घेऊन ये. तर मंडळी, कडुनिंबाची पानं कशी असतात तर अशा पद्धतीनं असतात, इथेच आहेत आपल्याजवळ. तर एक चार पानं तो जो केशव नाईक आहे तो घेऊन येतो आणि शिर्डीच्या साईबाबांच्या हातामध्ये ठेवतो. साईबाबा प्रत्येकाला एक एक पान देतात, त्या दोन ब्राह्मणांना एक एक अशी दोन पानं देतात. आणि हा जो स्वामी भक्त आहे, हा जो शिपाई आहे सैन्यामध्ये काहीतरी कारकुनाचं काम करणारा, लिखाण काम करणारा, ह्या शिपायाच्या हातामध्ये एक आणि त्याचा जो मुलगा आहे त्याच्याकडे एक, अशा पद्धतीनं प्रत्येकाला एक पानं देतात.
आणि ती पानं खायला सांगतात. आणि काय आश्चर्य मंडळी, इथंच साईबाबांचा दिव्य असा साक्षात्कार त्यांना अनुभवायला भेटतो की तो जो केशव नाईक नावाचा स्वामी भक्त होता त्याला आणि त्याच्या मुलाला अगदी ही कडुनिंबाची पानंसुद्धा अगदी गोड लागतात, रुचकर लागतात आणि ते पानं ते खाऊन टाकतात. आणि हे जे दोन ब्राह्मण आहेत ह्यांना मात्र ही कडुनिंबाची पानं अगदी कडवट लागतात आणि ती पानं ते थुकून देतात, फेकून देतात. अशा पद्धतीनं मात्र आता ते जे ब्राह्मण आहेत त्यांना पश्चाताप होतो. त्यांना वाटतं की हा जो केशव नाईक आहे ना, याचा मुलगा आहे, हे अगदी आवडीनं साखरेप्रमाणे ती पानं खात आहेत, नक्कीच याच्यामध्ये साईबाबांचा काहीतरी साक्षात्कार आहे, हा फार योगी पुरुष आहे, याची खात्री मात्र आता त्या ब्राह्मणांना पटलेली असते. आणि याच्यानंतर ते जे शिपाई आहेत, तो जो केशव नाईक नावाचा आपल्या मुलाला सोबत घेऊन आलेला जो शिपाई आहे, हा अगदी साईबाबांच्या समक्ष त्या दोन ब्राह्मण मित्रांना अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचा एक चमत्कार सांगायला सुरुवात करतो. तो चमत्कार असा की अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या भक्तांना एकदा एक असा साक्षात्कार दाखवला होता की एक कडुनिंबाचं झाड होतं, त्या झाडाची अर्धी पानं ही अगदी साखरेसारखी गोड झालेली होती आणि अर्धी पानं मात्र अगदी कडवट लागत होती. बघा मंडळी, कडुनिंबाचा गुणधर्मच आहे की ते कडुनिंब म्हणजे अगदी कडू असतं, परंतु या कडुनिंबाची पानंसुद्धा अगदी साखरेसारखी गोड लागत होती. असा हा एक चमत्कार अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या भक्तांना दाखवलेला होता. आणि आता मात्र ते जे ब्राह्मण आहेत त्यांना पश्चाताप झाला. त्यांनी साईबाबांच्या समोर गुडघे टेकले. आता त्यांना समजलं होतं की शिर्डीचे साईबाबा हे साक्षात अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांचे अवतार रूप आहेत. आणि खरंच मंडळी, गाणगापूर या ठिकाणी तुम्ही जावा, गाणगापूर या ठिकाणी एक कुठेतरी लिंबाचं झाड आहे कडुनिंबाचं, त्या कडुनिंबाची पानं अगदी साखरेसारखी गोड लागतात. आणि शिर्डीला साईबाबांच्या इथे पण एक कुठेतरी मंदिराच्या जवळ एक कडुनिंबाचं झाड आहे, त्याचीही पानं अगदी गोड लागतात. म्हणजेच थोडक्यामध्ये जर काय सांगायचं झालं तर शिर्डीचे साईबाबा हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आहेत. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराजांचं एक रूप आहे. आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल तर आपल्याला काही जास्त सांगायची गरज नाही, कारण ते साक्षात भगवान दत्तात्रयांचे, श्री गुरुदेव दत्तांचे पूर्ण रूप आहेत, पूर्ण अवतार आहेत. म्हणजेच याच्यामधून एक गोष्ट लक्षामध्ये येते की शिर्डीचे साईबाबासुद्धा एक दत्ता अवतार आहेत, भगवान दत्तात्रयांचंच ते एक रूप आहेत. तर धन्यवाद मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, एक लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ, ओम साईराम, जय जय साईराम.
ओम साई राम, ओम साई श्याम, राधे राधे कृष्णा हरे साई राम.